श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, यंदा महाशिवरात्री ही आठ मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्री या दिवसासंदर्भात ज्योतिषशास्त्रात काही नियम सांगण्यात आलेले आहेत, तर याचे पालन करणे अत्यंत आवश्यक मानले जाते. तर बघा, पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन महिन्यातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्रीचा सण आपण साजरा करतो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभविवाह झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा उत्सव शिवरात्री या नावाने प्रचलित आहे आणि शिवभक्तांसाठी सध्या सुद्धा हा खूप मोठा उत्सव मानला जातो. त्याचबरोबर बघा, महाशिवरात्रीला शिवशंकर यांना प्रसन्न करायचं असेल तर शिवपुराणात काही खास उपाय सांगितले आहेत. हे उपाय केल्याने भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा कृपेचा वर्षाव आपल्यावर करतात. तर ते कुठले उपाय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, शिवपुराणामध्ये महादेवाशी संबंधित सर्व गोष्टींचा उल्लेख आढळतो. शिवपुराणात महादेवांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि त्यांचा उल्लेखही आढळतो. महाशिवरात्र काही दिवसावरच आलेली आहे, तर असं आपल्याला महादेवांची पूजा करून त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर एकाच महाशिवरात्रीत जवळपास वर्षभराचं पुण्य आपल्याला मिळतं, कारण महाशिवरात्री ही अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. भगवान शिव यांच्या पूजा आराधनेसह भगवान शिवशंकरांना प्रसन्न करायचे असेल तर शिवपुराणात काही खास उपाय सांगितलेले आहेत. ते उपाय केल्याने भगवान शिव आपल्यावर नक्की प्रसन्न होतात. तर बघा, शिवपुराणात शिवभक्ताने शिवरात्री आणि महाशिवरात्रीला व्रत पाळावं आणि भगवान भोलेनाथ यांची भक्तिभावाने पूजा करावी. त्याचबरोबर बघा, शिवपुराणामध्ये असे सांगितले आहे की एका वर्षात एका दिवसातच वर्षभर शिवांची पूजा केल्याचे फळ मिळतं. म्हणूनच त्या भक्ताला त्याचे पुण्य मिळत असतं. म्हणूनच शिवाच्या कृपेची इच्छा असलेल्या शिवभक्तांनी शिवरात्रीच्या दिवशी उपवास ठेवावा किंवा फळे खावीत आणि भगवान भोलेनाथांचे व्रत पाळावे आणि विशेषतः रात्रीच्या वेळी भगवान शंकराची पूजा करावी. त्याचबरोबर बघा, असं म्हटलं जातं की आपण वर्षभर शिव शंकर यांची पूजा करत असतो, मात्र जर कुणाला शक्य होत नसेल किंवा जे पूजा करत नसतील, फक्त त्यांनी या महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा भगवान शिव शंकर यांची पूर पूजा आराधना त्यांचे व्रत ठेवले तर वर्षभराचं पुण्य हे आपल्या पदरी पडतं. म्हणून महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शिवशंकर यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवसासारखा दिवस आपल्याला मिळणार नाही. त्याचबरोबर बघा, शिवलिंगावर उसाचा रसाचा अभिषेक करायचा. जे भक्त उसाच्या रसाने शिवलिंगावर अभिषेक करतात त्यांच्यावर महादेवांची खास कृपा राहते असं शिवपुराणात सांगितलेलं आहे. जे भक्त शिवलिंगावर उसाचा रस अभिषेक करतात त्यांच्या महादेवांची खास मर्जी राहते आणि महादेव त्यांची सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात असे सुद्धा सांगितले गेले आहे.
त्याचबरोबर बघा, शिवपुराणात सांगण्यात आले आहे की भगवान शंकरांची पूजा करत असताना आपल्याला काही गोष्टीसुद्धा लक्षात ठेवाव्या लागतात. भगवान शिव यांना अभिषेक केल्याने मनुष्याची आत्मवृद्धी होते. शंकरांना चंदनाचा टिळा लावल्याने पुण्याची प्राप्ती होते आणि नैवेद्यार्पण केल्याने समाधान आणि दीर्घायुष्य वाढते. भगवान शंकरांना धूप धूप दाखवल्याने धनाची प्राप्ती होते. भोलेनाथांना दिवा दाखवल्याने ज्ञानाची प्राप्ती होते. पान म्हणजेच तांबूल अर्पण केल्याने मनुष्याला सर्व संसारिक सुखाची प्राप्ती होते. तर बघा, अशा प्रकारे जर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही हे उपाय केले किंवा भगवान शंकरांची सेवा आराधना केली, त्यांना फळ फुलं धूप अर्पण केले किंवा शिवशंकरांचे आवडता जलाचा अभिषेक, दुधाचा अभिषेक केला तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात व भगवान शिव यांची आपल्यावर कृपा आणि आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, शिवपुराणात सांगितले आहे की जो शिवभक्त पंचाक्षरी ओम नमः शिवाय हा मंत्र पाच कोटी वेळा जपतो तो शिवाच्या जवळचा होतो, म्हणजे त्याला शिवाचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि त्याला शिवलोकात स्थान मिळते. त्याचबरोबर भगवान शिवांच्या पंचाक्षरी मंत्राचा एक कोटी, दोन कोटी आणि चार कोटी जप करणाऱ्याला भक्तालाही ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र यांची कृपा प्राप्ती होते असे सुद्धा शिवपुराणात सांगितले आहे. म्हणूनच बघा, महाशिवरात्रीला आपल्याला जितक्या जास्त वेळा भगवान शंकर यांचा पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्र जितक्या जास्त वेळा जपणे शक्य होईल तितक्या जास्त वेळा हा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर बघा, एक तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत हा शिव सप्ताह चालू आहे. तर या शिवसप्ताहात सुद्धा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जितक्या जास्त वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे तुम्ही तितक्या जास्त वेळा हा मंत्र म्हणू शकता. त्याचबरोबर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा करताना आपल्याला जलार्पण करण्यापूर्वी त्यात काळे तीळ मिसळावेत. तीळ मिसळून शिवशंकराचा मंत्र जप केला. असे केल्याने भगवान शंकर आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, म महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांच्या रुद्राभिषेकालाही विशेष महत्त्व आहे. शक्य असल्यास या दिवशी दह्याने भोलेनाथांचा रुद्राभिषेक करावा आणि असे केल्याने व्यक्तीच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि त्याची जीवनात प्रगती होते. या दिवशी भगवान शिव यांची मनापासून सेवा आणि आराधना करण्याला खूप महत्त्व आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगवान शंकर यांची मनापासून निर्मळ अंतःकरणाने भगवान भोलेबाबांची सेवा करायची आहे. भगवान शंकर हे भोलेबाबा आहेत. ते जे भक्त मनापासून त्यांची सेवा करतात हे त्यांच्यावर न निश्चित प्रसन्न होतात. तर बघा, हा महाशिवरात्री हा दिवस अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर हे आपल्या भक्तां भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर जे भक्त भगवान शिव यांची मनापासून सेवा आराधना करतात, महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करतात, त्यांना साक्षात भगवान शंकर हे दर्शन देतात असे म्हटले जाते. म्हणूनच बघा, या दिवशी आपल्याला भगवान शंकर यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त करण्यासाठी भगवान शिव यांची पूजा आराधना ही मनापासून करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.